Navi Mumbai Vashi plaza sector सतरा येथे राजू कामतकर ट्रॅव्हल पोर्टचे मालक यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आणि पंडित अवधेश शुक्ला यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी ट्रॅव्हल पोर्टचे मालक राजू कामतकर यांनी सांगितले की ट्रॅव्हल पोर्ट गेली बावीस वर्ष ग्राहकांना सेवा देत आहे. एकशे एकवीस कंट्रीमध्ये ग्राहकांना ट्रॅव्हलच्या सुविधा देत आहेत. तसेच देश विदेशातील अनेक ठिकाणी फिरण्याची हौस बऱ्याच जणांना असते. अशा लोकांना योग्य ते मार्गदर्शन आणि फिरायला जाण्याची सर्व चोख व्यवस्था करण्याचं काम हे ट्रॅव्हल पोर्टने करत आहे. तसेच यावेळी माननीय विठ्ठल मोरे, जिल्हा प्रमुख, नवी मुंबई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय अनिल कौशिक, काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष यांची उपस्थिती प्रमुख होती. तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ट्रॅव्हल पोर्टचे कुटुंबीय, कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अँड टुरिझमचं ऑफिस आहे. इथं हॉलिडे पॅकेजेस जसं out of country, India, Asia, South Asia, South America, all कंट्रीजमध्ये आपण सर्व्हिसेस सर्वाय सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्यांना. ओके, ऑल कॅटेगरीचे हॉटेल्स, ट्रान्सफर, क्रूज हे सगळं त्यांना आपण प्रोव्हाइड करतो, सर्व्हिस देतो त्यांना आपण. हे आपण इथून प्रोव्हायडिंग करून त्यांना सर्व्हिसेस चांगल्या चांगल्या प्रकारे आपण सर्व्हिसेस करण्याचा प्रयत्न करतो. वेगवेगळा प्रयत्न आहे आणि आजपर्यंत आम्ही बावीस वर्ष झाले ह्या इंडस्ट्रीमध्ये. तर इंडस्ट्री आज आजपर्यंत आम्ही कमसे कम नाही म्हटलं तरी पाच लाखाच्या वरती आम्ही कस्टमर सर्व्हिस दिली आहे. त्याच्यानंतर आता जे काही असेल नवीन, आता आम्ही चालू म्हणजे प्रयत्न नवीन देण्याचा प्रयत्न सुरू आहे आमचा. टोटल वर्ल्डमध्ये करतो आम्ही. हां, Asia, South Asia, South America, America, U S, U K, all कंट्रीजमध्ये, म्हणजे टोटल एकशे वीस कंट्रीजमध्ये आपण काम करतो. आमच्याकडे every time thirty percent, thirty to forty percent discount every time असतात. जसं वेकेशन असेल तर आम्ही फोर्टी पर्सेंट, फिफ्टी पर्सेंट पण आम्ही डिस्काउंटेड प्रोव्हाइड करतो. W W travelport dot com. Mobile contact number आहे zero double two double six zero nine double six double six.
आज नवी मुंबई वाशी येथे आमचं हे एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. या ठिकाणी वाशी प्लाझा या कॉम्प्लेक्समध्ये आमचे मित्र अवधेशजी शुक्ला यांनी या ठिकाणी एक संपर्क कार्यालय, त्याचबरोबर टूर अँड ट्रॅव्हल्स याचेसुद्धा आपल्याला परदेशामध्ये सुद्धा जाण्याची व्यवस्था यांच्या माध्यमातून होऊ शकते.
अशा पण म्हणजे एक सामाजिक काम आणि त्याबरोबर व्यावसायिक, म्हणजे व्यवसाय हा एक बेस आहे आणि त्याच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक कामसुद्धा ते करण्याची त्यांची जी अनेक वर्षाची परंपरा आहे, त्यांची जी कार्यपद्धती आहे ती समाजासाठी खूप उपयुक्त ठरलेली आहे. आणि म्हणून त्यांनी आणि त्यांचे मी सुरू केलं आहे.
Raju Kamatkar.
Raju Kamatkar हे या ठिकाणी यांनी सुद्धा या ठिकाणी एक या जागेची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अशा एकत्रितपणे येऊन आपण राजकारण, समाजकारण आणि व्यवसाय असं एक त्रिवेणी संगम या ठिकाणी झाल्याचं मला दिसतं. मी आज या ठिकाणी अतिशय मला वाटतं शेवटचा पाहुणा आहे जो रात्री साडेदहा वाजता मी या ठिकाणी आलो आहे, कारण मी आज दिवसभर बिझी होतो. उद्या आमच्या भागामध्ये आमच्या रश्मी उद्धव ठाकरे या आमच्या शिवसेनेच्या एक आमच्या मायेची झालर अशा त्या उद्या या ठिकाणी येत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला तयारी करण्यासाठी उशीर लागला, म्हणून मी या कार्यक्रमाला उशिरा आलो. माझ्याबरोबर माझे सहकारी, आमचे विभाग प्रमुख, आमचे दादा आम्ही त्यांना म्हणतो, चांदोरकर साहेब, विजय चांदोरकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडूनही मी या सर्व गोष्टीच्या शुभेच्छा देतो. या कार्यालयाच्या माध्यमातून समाजाला मदत होईल आणि जे कोण टूर अँड ट्रॅव्हलसाठी जातील त्यांनाही आनंद मिळेल. आणि मला विश्वास आहे की रिजनेबल रेटमध्ये आपल्याला यांच्या माध्यमातून चांगला प्रवास करता येईल अशी माझी अपेक्षा आहे. मी आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीनं आमचे मित्र अवधेशजी शुक्ला यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांना खूप ताकद दे, त्यांचे मित्र आणि त्यांचा परिवार यामध्ये अतिशय चांगलं संगणक होऊन हा व्यवसाय चांगला चालू दे. त्याचबरोबर समाजसेवेची त्यांची जी धुरा आहे ती सुद्धा अखंड अशी या ठिकाणी चालू राह चालत राहू दे अशा शुभेच्छा देतो.
ट्रॅव्हल पोर्ट ट्रॅव्हल पोर्टल
हो, बरोबर. ट्रॅव्हलपोर्ट.
हां यांना माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडूनसुद्धा याच्या भावी व्यापाराची हार्दिक शुभकामना देतो. आणि राजू कामतकर आणि त्याची सौभाग्यवती हे दोघे फार सोशल आहे आणि अवधेश शुक्ला तर अजून स्पीड जास्ती पकडतील. अवधेश तर आहेत पॉलिटिकल आणि त्याचा संपर्क खूप आहे.
आणि आज ही टूर ट्रॅव्हल्सची कंपनी चालू केली. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ही कंपनी जसं थॉमस कुक आहे, वीणा वर्ल्ड आहे, अशी पातळीवर जाऊन नाव कमेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पहले मैं पंडित अवधेश शुक्ला, नई मुंबई राज्य संगठक, महाराष्ट्र. मुझे बहुत खुशी है इस कार्यालय को खोलने के लिए. हमारे राजू कामतकर भाई दोस्त हैं, इन्होंने बोला कि यहाँ पे संगठन का कार्यालय होना चाहिए, जिससे कि पब्लिक का मतलब जो भी समस्याएं हैं वो कम से कम यहाँ पे लोग आएँ और उसका हम लोग निवारण करने का भरसक कोशिश करें. और वहाँ मुंबई में, खास करके नई मुंबई में यहाँ पे बहुत सारे समस्याएं हैं, यहाँ पे कार्यालय बहुत कम है. हाँ, मध्यम वर्गीय कार्यालय वाशी में है, तो इसकी वजह से हमने यहाँ पे कार्यालय डाला. यहाँ पे हर कोशिश है कि हर गरीब तबके के जो भी लोग आए समस्या लेके, उनको हम लोग काम करेंगे. ये हमारा सौभाग्य है कि साहब ने हमें इतना बड़ा जिम्मेदारी दिया है और उद्धव जी ने महाराष्ट्र और पर प्रांतीयों के ऊपर हमेशा, ये बाला साहब ठाकरे साहब थे तब भी उत्तर भारतीयों को हमेशा साथ में लेके चलते थे. यहाँ पे उत्तर भारतीयों का एम एल सी बनाए, राज्यसभा दिए और संगठन में बड़े बड़े जिम्मेदारियाँ दिए. और ख़ास करके उद्धव जी ने जब से मतलब मुख्यमंत्री बने थे या उसके पहले, उन्होंने उत्तर भारतीयों का हमेशा साथ दिया है. और ये जिम्मेदारी जो हमें मिला है, ये संजय राउत साहब ने हमें छोटा कार्यकर्ता को इतनी बड़ी जिम्मेदारी दिया है, उसको हम कभी भी निराश नहीं होने देंगे, दिन रात काम करेंगे. और ये हो सकता है कि हमने जो हम बहुत छोटा कार्यकर्ता अपने आप को मानता हूँ और मैं हमेशा काम किया हूँ, काम के ऊपर विश्वास रखता हूँ. और ये हमारा सौभाग्य है कि साहब ने ये जिम्मेदारी दिया है उत्तर भारतीय. आ, मेरा ये जो महाराष्ट्र राज्य संगठन का जिम्मेदारी है, ये महाराष्ट्र में हमारे पर प्रांतीय भाई बहुत हैं, उनके लिए हमारा प्रयास है कि हम संगठन में उनको ज़्यादा से ज़्यादा लोगों को जोड़ सके, जो कि इस समय उत्तर भारतीय काफ़ी नाराज़ हैं. राजनीतिक समीकरण देखा जाए तो बीजेपी उन्होंको एकदम ख़त्म करने के कगार पे ला दिया है. इस समय बीजेपी ने उत्तर भारतीयों को कहीं का नहीं छोड़ा है, तो इसलिए बीजे उत्तर भारतीय सभी उत्तर भारतीय उद्धव जी के साथ में हैं और उद्धव जी के जहाँ भी मतलब प्रत्याशी हैं महाविकास आघाड़ी के, उनको पर प्रांतीय और हिंदी भाषी पूरा सहयोग करेंगे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.